राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. मी सचिन माळी, माहिजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मी मोटरसायकल दुरुस्तीचं काम करत आहे आणि त्यामुळे मला पेट्रोल आणि ऑइलची ॲलर्जी होऊन हाताला असे डाग पडलेले आहेत. तर याच्याविषयी मी ट्रीटमेंट बऱ्याच ठिकाणी घेतली, पण तो खास काय असा फरक पडला नाही. त्यानंतर मला सतीश ठुबे, आयुर्वेदाचार्य सतीश ठुबे यांची माहिती मिळाली. त्यांच्याकडे मी कॉन्टॅक्ट केलं. त्यांच्याकडे ऑनलाईन ट्रीटमेंटची सिस्टीम आहे. त्यांनी मला अपॉइंटमेंट दिली. मी त्यांच्याकडून अपॉइंटमेंट घेतली. 500 रुपये त्यांचा अपॉइंटमेंटचा चार्ज आहे. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर त्यांनी पूर्ण माहिती, माझी दिनचर्या, पूर्ण माहिती, आवडनिवड, आहार आणि याच्याविषयी डिटेल माहिती घेतली. त्याच्यानंतर त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. एक महिन्याला ट्रीटमेंटचा खर्च हा सरासरी 5000 रुपयापर्यंत येतो. आणि बऱ्याच ठिकाणी मी ट्रीटमेंट घेतली होती याच्या अगोदर, पण त्याचा मला काही फायदा झाला नाही. पण Dr. Satish Thube यांच्या आयुर्वेदिक औषधांनी अगदी मला हे माझं 90% पूर्ण बरं झालं आहे. अतिशय फार खराब झालं होतं. तरी ज्यांना कोणाला ट्रीटमेंट घ्यायची असेल ते Dr. Satish Thube यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा असं मला वाटतं.